आणि कपिल देव चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हर हर महादेव. जय.
अरे हा गोविंदा
हा गोविंदा कुणाचा?
गोविंदा डोंगरी गल्लीचा, डोंगरी गल्लीचा रे पेगडो बॉईचा, पेगडो बॉईचा रे पोरांचा, पोरं चालली हंडी फोडावा, हंडी फोडूनची दैवत गावाला, दैवत गाऊनची घरा झोपावा. हा गोविंदा कुणाचा?
गोविंदे गोविंदे.
गोविंदे गोविंदे
KAPIL RAMESH DEV या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला दर दिवस असेच व्हिडिओ पाहायला भेटतील. गोविंदे.
गोपाले महाराज की जय.
गोपालकृष्ण महाराज की जय. गोपालकृष्ण महाराज की.
गोविंदा गोविंदा.
गोविंदा
आजचा पाचवा दिवस बघता तुम्ही ड्रेसिंग आजची पण अतिउत्तम होती. तसेच त्यांचे मागचे ड्रेस पण खूप खास करून नारली पण एक नंबर ड्रेस होता. तसेच आज पण ड्रेस आहे, काल पण होता आणि परवा दिवस पण होता. पण चांगलं वाटलं ती ड्रेसिंग बघून. आणि आमच्या या विनंतीला मान देऊन तुम्ही इकडे आले व आम्हाला सहकार्य केलं म्हणून तुमचे खास आभार. गोपाळकृष्ण महाराज की.
नसीन होशेशी. हे गावान सगळे मानितान त्यांना, बोलतान तसं करून दाखवितान. हे सामूहिक लग्न या खेळ सण असो, एक जुतीशी पार पारितान. आहा, त्याचं नाव डोंगरीकर, त्याखन हाय जोर, सगळ्याच करतात बर. सगळे चांगले कामाला असतान पूर, अरे सगळे चांगले कामाला असतान पूर. वेताल देव बसला यो, वेताल देव बसला यो डोंगरी गल्लीला, डोंगरी गल्लीला. सोमवारी सगळे असतान महाआरतीला. अरे बँड वाजवीत लुप्त वाटीत आपल्या लाडक्या मायर करणीना.
आपल्या लाडक्या मायकरणीना, आपल्या लाडक्या मायकरणीना.
हा अजून त्यांचे चांगले विचार हान, बरच कार्य करावच हायाना.
DongriKar tarun mandal, डोंगरीकर नाखवा मंडळ, डोंगरीकर महिला मंडळ, त्यांचे संगे स्पोर्ट क्लब कामगार संघटना, त्यांचे संगे स्पोर्ट क्लब कामगार संघटना. डोंगरीकरांची शान, डोंगरीकरांची शान, एक वीरा विश्रामधाम, एक वीरा विश्रामधाम. सगळे गावान माहिती झाले डोंगरीकरांचं नाव.
हंडी आली, हंडी आली डोंगरी गल्लीची, डोंगरी गल्लीची, बघा बघा सगळे जण धमाल यांची. गोविंदा गोपाला, गोविंदा गोपाला.
एक थाटाचे कपडे घालून जातान रामाचे या देवलान, अरे जाऊन देवलांची हंडी फोरिंतान, मंगशी गावांच्या पोरा वाजतान. शिवांची डोंगरी गली, मांडवी गली, बाजार गली, घोमा गली, पाटील गली, हे बुधा गली शी मंगशी रे रे गली, बुधा गली शी मंगशी तेरे गली. अरे औरी मजा करतीन, अरे औरी मजा करतीन बायका पोरांशी, बायका पोरांशी, सगळे बघून चकित झाले धमाल यांची.
हंडी आली, हंडी आली डोंगरी गल्लीची, डोंगरी गल्लीची, बघा बघा सगळे जण धमाल यांची.
डोंगरीकर बँड वाजे नासिन हौशेशी, अरे डोंगरीकर बँड वाजे नासिन हौशेशी.
मजा बघून
गोविंदा आला रे आला.
मजा बघून
डोंगरी गल्लीचा.
गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला.
हे डोंगरी करायले न हंडी फोरावला, डोंगरी करायले न हंडी फोरावला.
डोंगरी करायले ना हंडी फोरावला, डोंगरी करायले ना हंडी फोरावला.
आयलेन रे आयलेन रे मानाची हंडी फोरावला, आयलेन रे आयलेन रे मानाची हंडी फोरावला.
आयलन रे आयलन रे मानाची हंडी फोरावला, आयलन रे आयलन रे मानाची हंडी फोरावला.
आज नवसाची हंडी आमचे डोंगरी गल्लीची,
आज नवसाची हंडी आमचे डोंगरी गल्लीची.
नव वर्षांनी आयली हंडी डोंगरी गल्लीची.
नव वर्षाने आयली हंडी डोंगरी गल्लीची.
हो पोर पोरी आयले नाचाला, पोर पोरी आयले नाचाला, नवसाची हंडी पोरावला, नवसाची हंडी पोरावला. आयलेन रे आयलेन रे मानाची हंडी पोरावला, आयलेन रे आयले.
गोविंदा गोपाला, गोविंदा गोपाला, डोंगरी गल्लीचा गोविंदा आईला, डोंगरी गल्लीचा गोविंदा आईला.
गोविंदा गोपाला, गोविंदा गोपाला,
यशवतीच्या कान्यावाला, यशवतीच्या कान्यावाला, हाय रे यो बासरीवाला, हाय रे यो बासरीवाला.
गोविंदा गोपाला, गोविंदा गोपाला, डोंगरी गल्लीचा गोविंदा आयला, डोंगरी गल्लीचा गोविंदा आयला.
कृष्णा डोंगरी गलीन आला, वेसावे गावाला आनंद झाला. आले घेऊन हाती काठी, दही दुधान साखर वाटी. हे गोविंदा रे गोपाला, डोंगरी करायले हंडी पोरावला. हे चंदनाची पालखी, जय कन्हैया लाल की. हे ये दही हंडी साल की, जय कन्हैया लाल की. गोविंदा रे गोपाला, डोंगरी करायले न हंडी पोरावला. हे डोंगरी करायले न हंडी पोरावला, डोंगरी करायले न हंडी पोरावला, डोंगरी करायले न हंडी.
वेसाव गवानू डोंगरी गल्लीचे दही हंडीचे मन करी हाय. वेसाव गवानू डोंगरी गल्लीचे दही हंडीचे मन करी हाय. 9 वर्षाने सनियो आयलाय, झायला आनंद घरा घरान. 9 वर्षाने सनियो आयलाय, झैला आनंद घरा घरात.
9 वर्षाने सनियो आयला, झैला आनंद घरा घरा. 9 वर्षाने सनियो आयला, झैला आनंद घरा घरा.
त्यांना येणाऱ्या दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना DongriKar तरुण मंडळाला दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या कला संस्थाचे अध्यक्ष विकास बाजीराव आणि आमचे सर्व कला संस्थाचे सभासद यांना हे वेसावकर ग्रुप यांनी सर्वांनी इथे आल्याबद्दल धन्यवाद. आमच्या विनंतीला इथे मान देऊन आले कला संस्कार यांचं पुन्हा एकदा धन्यवाद करतो आणि पुन्हा एकदा यांना दहीहंडीच्या सर्वांना हार्दिक
DongriKar tarun mandal यांना आमची शुभेच्छा आहे कला संस्थाची. आणि एकच विनंती आहे की जे ग्रुप जे दहीहंडीला जे हे झाले त्यांचे मला सर्वांचे कॉस्ट्यूम एकदम सुंदर झालेले आहे आणि असेच सर्वांचे झाले पाहिजे. 2 दिवस झालेले आहेत, ते जरा व्यवस्थित तुम्ही काढा 2 दिवस, हीच विनंती आहे. Thank you. Gopal Krishna भगवान की.
शिवगल्लीतील एक नामवंत ग्रुप यांचे भरपूर भरपूर आभार पॅगोडा बॉईज तर्फे. आजची जी सोय होती ती खरोखर मस्त, जवळजवळ चौकांसारखीच होती. त्यासाठी आपण टाळ्या वाजवून त्यांचा आभार मानावा. धन्यवाद.
आणि सुहास खर्डे यांनी आम्हाला आमंत्रण दिलं आग्रहाचं आणि डोंगरी गल्लीचा आमच्या दहीहंडीला 25 वर्ष झालं, त्याच्याबद्दल त्यांनी आम्हाला आग्रहाचं आमंत्रण करून जो पाहुणचार केला त्याबद्दल आमचा पॅगोडा ग्रुप हा त्यांचा ऋणी आहे आणि खरंच आम्ही आभार व्यक्त करतो. आणि जी सोय आमची त्यांनी केलेली आहे मनापासून केली, म्हणजे असं नाही की नुसते जस्ट फॉर्मॅलिटीसाठी, त्यांनी मनापासून जे आपले घरचे लोकांना करतात तशी लिटरली सोय केली, त्याच्यामुळे आम्ही खूप त्यांचे ऋणी आहोत. Thank you.
Bhola Radha Krishna Gopala.
गोविंदे हंडी कोणाची?
कडे आपला पाहुणचार एकदम सुंदर चाललेला आहे. सगळीकडे व्यवस्थित, कशाचीच आम्हाला कमी नाही. 7चे 7 दिवस सगळीकडे आमंत्रण आहे. पूर्ण वेसावे गावाच्या गल्लोगल्लीत घराघरात आमंत्रण आहे. तिथे आम्ही आमची पावलं टाकून आमची एन्जॉय करत आहेत आणि सर्वांनी आमची सोय केल्याबरोबर भरपूर धन्यवाद. खूप चांगली सोय केलेली आहे. तुमचं आम्ही चांगलं मीठ वगैरे खाल्लेलं आहे. तुम्हाला कधी पण आमचा ग्रुप पॅगोडा बॉईजची तुम्हाला जेव्हा पण गरज असेल आम्ही तुमच्यासाठी उभे राहू. तर हे बोलून मी दोन शब्द संपवतो. आता भरपूर धमाल चालू.
आज आम्हाला पॅगोडा बॉईज आज मुंडे फॅमिली यांच्या घरामध्ये आलेली आहे. त्यांनी आम्हाला भरपूर सोय केलेली आहे नाश्ता पाण्याची. व काका, तुमचा मी खूप आभार आहे पॅगोडा बॉईज तर्फे. व तुमचे पण अतुल दादा, दादा तुम्ही पण, आजू तुम्ही पण, तुमचा मी खूप आभार मानतो. तुम्ही आम्हाला खूप चहा पाण्याची सोय केली व तुम्ही पण आश्रयात आहे तुम्ही पण. ते आता मी तुम्हाला सांगू इच्छितो काका की तुम्ही दोन शब्द बोलावे पॅगोडा बॉईज व डोंगरी गल्लीतर्फे तुम्हाला कसा आनंद होते, काय होते.
हा सण 9 वर्षाने येतो, पण खरोखरच एकदम म्हणजे जल्लोषाचा सण असतो. आणि तुम्ही जसा जो जल्लोषाने साजरा करता, तुमच्या ड्रेसिंग हे सर्व बघून आम्हाला पण अजून उत्साह वाढत चाललेला आहे. आणि अशीच मजा करत राहा तुम्ही. आणि मोनीचे तर ब्लॉग आम्ही बघतच असतो आणि खरोखरच भरपूर सुंदर असतात. गोपाल कृष्ण महाराज की.
तशीच आमची आजची सोय सुद्धा झालेली आहे. तेवढंच मोठं नाव, तेवढीच मोठी सोय व्यवस्था. आमची पोरं चौकांसारखी मजा करतायत. धन्यवाद, धन्यवाद. आणि पुढे आपण आता VPL द्वारे भेटत जाऊ, एकत्र मजा करू. तुमची ही स्पर्धा सुद्धा आम्ही गाजवू असं ठरवलेलं आहे. धन्यवाद परत एकदा. धन्यवाद, धन्यवाद. अजून एकाने बोलायचं प्लीज.
आमंत्रण केलं पॅगोडा बॉईजला, त्याबद्दल हार्दिक अभिनंदन. आणि तसेच आणि ही जी फॅमिली बॉयची जी टुर्नामेंट ऑर्गनाईज केली त्याबद्दल आम्हाला जे पार्टिसिपेट करायचा चान्स दिला त्याबद्दल पण हार्दिक अभिनंदन. तसेच thank you.
आणि आमची भरपूर सोय केलेली आहे. आता आम्हाला पण सोय करायचा एक दिवस मौका भेटेल आणि तुमची सोय पण आम्ही अशीच करू. आणि हे दोन शब्द बोलून धन्यवाद मानतो, जास्त काय नाही बोलत. आजकाल एक नवीन ट्रेंड निघाला आहे, माझा मित्र माझ्या भावासारखा आहे, माझा मित्र माझ्या भावासारखा आहे. मी तर म्हणतो मित्राला भाऊ बनवण्यापेक्षा भावालाच मित्र बनवा. आयुष्यात कधी मागे पाऊल टाकायची वेळ येणार नाही, आयुष्यात कधीही मागे पाऊल टाकायची वेळ येणार नाही. भाऊ कशाला म्हणतात माहित आहे? आपल्या पाठीशी जो खंबीरपणे उभा असतो ना त्याला तर भाऊ म्हणतात. मग त्या भावाशी वैर करायचं आणि दुसऱ्याच कोणाला मानायचं हा माझा भाऊ कशाला?
बाप गेल्यानंतर जर आपल्या पाठीमागे उभा असतो ना, तर तो आपला भाऊ असतो. भावांसाठी जोरदार टाळ्या.
फॅमिलीच्या विनंतीला मान देऊन आपण आल्याबद्दल पॅगोडा बॉईजचे आम्ही फॅमिली बॉईज खरोखरच आभार व्यक्त करतोय. आणि तुम्ही असेच आम्ही बोलवल्यानंतर ह्या आशा मी आशा बाळगतो. आणि दहीहंडी उत्सव आहे तुमचा, हा दहीहंडी उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने पार पडो अशी मी आई हिंगलाज देवीची प्रार्थना करतो. आणि तुम्हाला दहीहंडी उत्सवाकरिता खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गोविंदे गोपालकृष्ण महाराज की गो गोविंदे. हंडी कुणाचे? हंडी कुणाचे? परत एकदा हार्दिक शुभेच्छा DongriKar tarun mandalास. धन्यवाद.
Thank you.